खंडेरायाच्या पथपर्शने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये मा दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा जिथे भरते ही माळेगाव यात्रा या वर्षी दोन हजार पंचवीसला अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस ला, ला। खंडेरायाची पालखी म्हणजे खंडेरायाची पालखी पूर्ण यात्रेच्या भोवतन फिरून तिथून यात्रेची यात्रे सुरुवात होते खंडेऱ्याचा अठरा डिसेंबर हा यात्रेचा पहिला दिवस आहे आणि पंचवीस डिसेंबर ही यात्रा खरं म्हणलं तर एक महिना चालते पण शासकीय कार्यक्रम ही अठरा डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर यांच्या दरम्यान आहे वीस वी आणि एकवीसला नगरपालिकेचे मतदान आणि निकाल असल्यामुळे या दोन्ही दिवशी का कोणताही कार्यक्रम ठेवला नाही पण यात्रेची सुरुवात अठरा डिसेंबर आहे इथून चालू आहे यात्रेची पूर्ण तयारी झालेली आहे नव्याण्णव टक्के तरी पूर्ण तयारी झालेली आहे ही यात्रा खरं म्हणलं तर जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा भरवली जाते पाण्याचा प्रश्न असो लाईटचा असो अंतर्गत यात्रेच्या अंतर्गत रस्ते असो या सगळ्या तयारीमध्ये आत्ताच परवा काल, पर काल बैठक आमदार साहेबाची झाली त्याच्यानंतर कलेक्टर साहेब आणि शिव मॅडम वगैरे ते एस पी साहेब आले ते पूर्ण आराखडा तयार झालेला आहे पूर्ण यात्रेची यायची जे व्यापारी वर्ग आहे तमाशा मंडळ असो मोठाले झुले असो ते पूर्ण डेरे दाखल झालेले आहेत अठरापासून यात्रा पूर्ण चालू आहे आपल्याकडे मागणी होत आहे आता कसं झालंय पहिलं आपण जसं म्हणतो ना शेतकरी एखादा तर एखाद्या एकर दोनच एकर शेती आहे त्याचा पण मुलं पाच आहेत मग त्याला कसं वाटप करायचंय अशा पद्धतीनं झालंय म्हणजे चाळीस वर्षाखाली दहा वर्षाखाली त्याचा वडील एकटाच का हॉटेल घेऊन यायचा पण आता त्याची मुलं तीन आहेत वडील बी हॉटेल घेऊन येतो आणि मुलं बी तीन मुलं येतात म्हणजे हॉटेल व्यापारी वाढले पण जागा तेवढीच राहिली ते त्याच्यामुळे ह्या अडचणी येत राहतात पण अडचणी पूर्ण आम्ही ग्रामपंचायत असो व्यवस्थित सॉल्व्ह करतात सगळी आमची टीम असो सगळे व्यवस्थितपणे आम्ही त्याला हँडल करून त्याला व्यवस्थित जागा वाटप केलेल्या जागा वाटपाच्या काही नाही जागा ग्रामपंचायतची पावती ही दोनशे रुपया ते हजार रुपयाच्या मध्ये असते हॉटेल बघून दोनशे रुपये पाचशे रुपये सातशे रुपये आठशे आणि हजार रुपये अशा हॉटेल बघून त्या पावत्या असतात त्याच्यावर टॅक्स पूर्ण नसतो ग्रामपंचायतचा यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणावर प्राण्यांचं प्रदर्शन असते किंवा मोठ्या प्रसिद्ध यात्रा आहे त्या संदर्भात वैद्यकीय सेवा म्हणून काय प्रशासना आयुर्वेदिक दवाखाना पशुवैद्यकीय आयुर्वेदिक दवाखाना तर मोठी टीम आहे त्याची जी त्याची टीम लागते दरवर्षी त्याच्यापेक्षा यावर्षी कर्मचारी आपण डॉक्टर लोक आणि तज्ज्ञ डॉक्टर लोक यावर्षी मागवलेली आहेत त्याच्यामध्ये घोड्याच्या लस असो कुत्र्याच्या असो आणि त्यांची औषधं असो पूर्ण साठा काल उपलब्ध केलेला आहे काल शिव न आमदार साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना सूचना दिल्यात मग याचा पशुवैद्यकीय दवाखाना असो की मानवाचा दवाखाना दवाखानायचा ते पूर्ण उपकेंद्र असो ते पूर्ण दवाखान्याच्या लसेस आणि सगळा औषध पुरवठा पूर्ण येऊन आपल्याला साठवून झालेला आहे येतं दवाखान्यामध्ये एकंदरीत संपूर्ण यात्रेवर यात्रेवरणी बंदोबस्ता बरोबरच नक्कीच आपण गेल्या वर्षी पासून दोन वर्ष झाला आपण यात्रे यात्रेमध्ये अनुचित प्रकार घडून यात्रा सुरक्षित राहावा कारण हे आता महिला वर्ग जास्त येतो त्याच्यामुळे आम्ही काही गेल्या वर्षी सोळा सीसीटीव्ही कॅमेरे लावले होते सोसा सोळा सीसीटीव्ही कॅमेरेने या वर्षी नऊ परत वाढवले म्हणजे एकूण पंचवीस सी सी व्ही कॅमेरे पूर्ण यात्रा परिसरात राहील म्हणजे यात्रा ही कॅमेऱ्याच्या नजरेत राहील कुठं काही अनुचित प्रकार घडू नये आणि जर तिथं घडत असेल तर त्याचे कव्हरिंग आपण पोलीस चौकीमध्ये दिलेलं आहे तिथं अनुचित प्रकार घडत असेल तर ता ताबडतोब तिथं पोलीस कर्मचारी तिथं त्या जागी जाऊन तिथलं जे होणार हे होणार आहे ते टाळणार येणाऱ्या भाविकांसाठी मोठ्या प्रमाणात नक्कीच आपण दरवर्षी ज्या सुविधा देत असतो मग पाण्याच्या असो लाईटच्या असो येणाऱ्या भावी भक्ताला काही अडचण होऊ नये दर्शनासाठी सुविधा असो ह्या सगळ्या सुविधा ग्रामपंचायत असो जिल्हा परिषद असो आणि पंचायत समिती यांनी काटेकोरपणे नियोजन केलेलं आहे सगळ्या भावी भक्तांना विनंती आहे हौसे नवसे गवसे सगळ्यांना विनंती आहे की या यात्रेचा खूप आनंद घ्यावा आणि आनंद घेण्यासाठी आम्ही पूर्ण ज्या अटी दिलेल्या आहेत त्या सुविधा दिल्या आहेत त्याचा पूर्ण फायदा घ्यावा आणि यात्रेचा आनंद घ्यावा अशी विनंती करतो सगळ्यांना